महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारच्या वतीने देशभरातील रेशन कार्ड धारकांना गहू, तांदूळ विनामूल्य वाटप करण्यात येते. पण काही भ्रष्ट अधिकारी व रेशन दुकानदार लोकांकडून तांदळाचा काळा बाजार केला जातो. कसा चालतो हा व्यवसाय? शासनकडून गहू व तांदूळ हे रेशन दुकानदारपर्यंत पोहोचवले जातात. नंतर रेशनधारक रेशन दुकानदारावर जाऊन आपले थंब लावतात. जर तुम्हाला गरज नसेल तर तांदळाच्या बदले गहू द्या किंवा निम्म्या भावाच्या हिशोबाने किलोप्रमाणे हे तांदूळ रेशन दुकानदार विकत घेतात व हे तांदूळ भाव वर चढून किलोप्रमाणे तांदूळ विकत घेणाऱ्या टोळीला विकतात. जे लोक तांदूळ घरी घेऊन जातात, मग तांदूळ विकत घेणारी टोळी गावोगावी फिरून अधिक भाव वर चढून किलोप्रमाणे ते विकत घेतात. परराज्यात घेऊन जात असताना ही टोळी डुप्लिकेट बिलिटी बनवतात किंवा चोरून याची स्मगलिंग करतात. हा विषय फक्त आपल्या तालुक्याचाच नसून संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. पण मजेशीर गोष्ट अशी आहे की आपल्या तालुक्यात या व्यापाराचा एकाधिकार चालतो. त्यामध्ये सगळे संबंधित अधिकारी व प्रशासनाचा संगमताने जर कोणी दुसरी टोळी तांदूळ घेताना आढळली तर एकाधिकार टोळीचे मालक तिथे जातात व संबंधित प्रशासन किंवा पुरवठा अधिकारी यांना तिथे बोलावतात. त्याच्याजवळ जे काही तांदूळ भेटले ते अर्धे तांदूळ काळाबाजारी करणारी टोळी घेते व दोन ते तीन पोते तांदूळाची केस अधिकारी वर्ग व प्रशासन बनवतो. नंतर आरोपीला सांगण्यात येते की जर व्यवसाय करायचा असेल तर आम्ही सांगू त्या माणसाला माल द्या. मग सक्रिय तांदूळ टोळीचा बॉस तिथे येतो व त्याला आपली प्रॉपर्टी दाखवीत त्याला पैसे भरून सोडवण्यास सांगतो व पुढच्या काळात जर इकडे दिसला तर मग हे नॉन बेलेबल केस आहे, पुढच्या वेळेस तुला सोडणार नाही, धंदा करायचा असेल तर मग माल द्यावा लागेल, तुला कोणी अधिकारी त्रास देणार नाही. जर तो व्यक्ती बॉसला तांदूळ देत असेल आणि अधिकाऱ्याला कुठलीही केस हवी असेल तर टोळी बहादूर नवीन परत त्या माणसाची टीप देतो आणि त्या दिवशी बॉसचे मोबाईल बंद असते किंवा बॉस फोन उचलत नाही. अशा घटना अनेक वेळी आपल्या तालुक्यात घडल्या आहे. अशीच एक घटना जुनी वस्ती येथे एका किराणा दुकानदार सोबत पण घडली असून तो आता ऑटो सोडून आपल्या ॲक्टिवावर बाकी दुकानदारांचे माल जमा करतो व बॉसला देतो. एक वेळेस तर हद्द झाली. मूर्तिजापूर पुरवठा विभागाने बाळापूर व्यापाऱ्याची गाडी पकडली होती, पण मात्र सेटलमेंट झाल्याने ती गाडी सोडण्यात आली. असे दाखवले की हा तांदूळ शासकीय नसून त्याच्याजवळ सगळे पुरावे आहे व परत तीच गाडी बाळापूरला जात असताना बोरगाव पोलीस स्टेशनने त्यावर गुन्हा दाखल केला. असे अनेक किस्से तालुक्यात आहे. गंमत अशी आहे की हे अरेरावी एकाधिकार रेशन दुकानदारवर पण चालते. दोन नंबरचा धंदा करताना कोणाच्या भरोशावर एकाधिकार व अरेरावी चालते याचे उत्तर कोणाकडे, अशी चर्चा सध्या मूर्तिजापूर तालुक्यात रंगली आहे.
पुढच्या बातमीत रेशन दुकानदार तांदूळ विकत घेताना बॉसचे सहकारी, त्याचे ऑटो व तांदूळ विकत घेतानाचे व्हिडिओ व ॲक्टिवावाल्याचे फोटो पाहण्यास मिळतील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.